नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. दऱ्हाणे येथील जिल्हा परिषद शाळेत नवागत विद्यार्थ्यांचे मिरवणूक काढून स्वागत. बागलाण तालुक्यातील दऱ्हाणे येथील जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात करण्यात आली. पहिल्याच दिवशी नवगात विद्यार्थ्यांची वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली. ग्रामस्थ, पालक, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापक समिती सदस्य यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तके आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी विविध कार्यक्रमाचं यावेळेस आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक सुनील पवार आणि शिक्षिका सुलभा निकम यांनी विशेष मेहनत घेतली होती. प्रखर न्यूजसाठी दराण्याहून भगवान पवार.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.